नमस्कार, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. थंबनेल तर तुम्ही बघितलंच असेल, हा क्रिस्टल तुमचं आयुष्य बदलवू शकतो. खरंच आहे का हे? हो, खरं आहे. तुमच्या घरामध्ये एखादं मेडिसिनचं बॉक्स असतं, त्याच्यामध्ये अशी एकतरी मेडिसिन असते की ते तुमच्या छोट्या मोठ्या आजारांवर त्याचा उपयोग होतो. Amethyst अगदी सेम वर्क करतो. This is a master healer. याचे फायदे एवढे जास्त आहेत, तेच फायदे मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिल्यांदा amethyst हा तुमच्या सहस्त्रार आणि आज्ञाचक्रावरती काम करतो. आता ही चक्र काय आहेत? आपल्या बॉडीमध्ये टोटल 7 चक्र असतात. सहस्त्रार, आज्ञा, विशुद्ध चक्र, अनाहत चक्र, मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मूलाधार चक्र. तर या चक्रांवरती मी नक्कीच एकदा सविस्तर व्हिडिओ बनवेन, पण आत्ता सध्या आपण आज्ञाचक्रावरती बोलणार आहोत. इंट्युशन हा शब्द तुम्ही ऐकला असेल. कधी कधी तुम्ही बाहेर निघालेला असता आणि तुमची आई म्हणते की थांब जरा 5 मिनटं, 5 मिनिटानंतर जा, किंवा तुमचा एखादा मित्र मैत्रीण तुम्हाला म्हणते की हे काम करू नको, ते काम करू नको. म्हणजे काय, हे ते असंच सांगतात का? नाही, तर त्यांना काही गोष्टींचे भास किंवा आभास होतात भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचे, त्याला म्हणतात इंट्युशन. स्पेशली ज्यांची डेट ऑफ बर्थ 7, 16 आणि 25 आहे यांना हे इंट्युशन्स खूप जास्त असतात. मग आज्ञाचक्र आपले इंट्युशन्स वाढवण्याचं काम करतं आणि जर आपल्याला भविष्यातल्या गोष्टी कळत असतील, भास आभास होत असतील, तर आपल्या ग्रोथसाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि amethyst आज्ञाचक्राला बॅलन्स करण्याचं काम करतं. आज्ञाचक्र आपल्या रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदाऱ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे मी आई आहे, मी वडील आहे आणि माझ्या काय जबाबदाऱ्या आहेत माझ्या फॅमिलीविषयी, माझ्या कामाविषयी, त्याची जाणीव आज्ञाचक्र करून देतं आणि amethyst आज्ञाचक्रावरती काम करतं. आता लहान मुलांच्या अभ्यासामध्ये amethyst कसं वर्क करतं? आजकाल एक खूप मोठा प्रॉब्लेम सगळ्यांना जाणवतोय की मुलांचा चंचलपणा खूप जास्त वाढलाय. त्याच्यासाठी बरीच कारणं आहेत, पण त्यातलं एक कारण मी सांगते की मुलं रील्स बघतायत खूप जास्त. आता रील 30 सेकंदांची असेल, 60 सेकंदांची, जशी असेल तशी, पण मुलं काय करतात, रेग्युलरली स्क्रोल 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 करतात, 5 सेकंद, 10 सेकंद. मग त्यांचा मेंदूही तसाच झालाय, एकदम उत्तेजित होतो पॉपकॉर्नसारखा, ही झाली, ती झाली, ती झाली, ती झाली. मग त्यामुळं काय होतं, अभ्यास करताना सुद्धा ही चंचलता जाणवते. म्हणजे आता मी इंग्लिशचा अभ्यास करायला 5 मिनिटं चला मला बोर झाला, मी हिंदीचा अभ्यास करतो, म्हणजे मुलांचा अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन नाही आहे. तर amethyst खूप छान वर्क करतं कॉन्सन्ट्रेशन आणि फोकस वाढवण्यासाठी अभ्यासामध्ये. ज्या लोकांना रात्रीची झोप येत नाहीये त्यांच्यासाठी तर amethyst वरदान म्हणून काम करतो. तुमची खूप चिडचिड होतीये, घरातला राग ऑफिसमध्ये, ऑफिसमधला राग घरामध्ये, तर amethyst नक्कीच वापरायचे.
तुमच्या फायनान्शियल ग्रोथसाठी सुद्धा amethyst फार महत्त्वाचं असतं. आता तुम्ही म्हणाल amethyst आणि फायनान्शियल ग्रोथ म्हणजे तुमच्या आर्थिक प्रगतीचा काय संबंध? मी तुम्हाला एक उदाहरण देते. तुमच्याकडे एखादा प्रोजेक्ट आलाय आणि तो तुम्हाला 8 दिवसामध्ये कंप्लीट करायचा आहे. आता तो प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी तुमची मेंटल कंडिशन आहे, मेंटल स्टॅबिलिटी जी आहे तर ती चांगली लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही मनाने तुम्ही उत्साही असाल, तुम्ही आतून हॅपी असाल तर तुम्ही जे काही फिजिकली वर्क करणार आहे बाहेर तर ते चांगल्या पद्धतीनं करू शकता. मग amethyst काय करतो, तुम्हाला मेंटल स्टॅबिलिटी देण्याचं काम करतो. म्हणजे तुम्ही आतून हॅपी आहात म्हणजे वरून तुम्ही चांगलं काम करणार आहे, तुम्ही चांगलं आउटपुट देणार आहे, म्हणजे तुमची ग्रोथ होणार आहे. म्हणूनच amethyst फायनान्शियल ग्रोथ करतो असं मी म्हणेन. त्याच्यानंतर amethyst हा स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक ग्रोथसाठी वापरला जातो. <clears throat> आपण बऱ्याच वेळा देवांची पूजा करतो, माळा जपतो, ज्या काही साधना उपासना असतील त्या आपण करतो. आता फॉर एक्झाम्पल माझं इष्टदैव स्वामी समर्थ आहे, तर मी समजा स्वामी समर्थांच्या 11 माळांचा जप करतीये. मी जप करताना काय करते, श्री स्वामी समर्थ, माझा भात शिजलाय का, माझा कुकर बंद झालाय का, माझा मुलगा अभ्यास करतोय का, माझा नवरा आलाय का? तुम्ही खरं सांगा त्या माळेमधले किती मणी स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचतात. मग तुम्ही 11 माळा घ्या किंवा 21 घ्या, तर ते मणी किंवा जी तुम्ही उपासना करताय, जी काही साधना करताय ती त्या देवाच्या चरणाशी पोहोचणार आहे का? त्याचा काही उपयोगही नाहीये. तर हा amethyst crystal तुमचं concentration फोकस वाढवतो, तुम्हाला कनेक्ट करतो युनिव्हर्सशी, देवाशी, आणि तुमची जी उपासना आहे डेलीची तर ती फार उत्तम प्रकारे होते. बघा ॲमेथिस्टचे किती छान छान उपयोग आहेत. आता amethyst बऱ्याचशा फॉर्ममध्ये मिळतो. म्हणजे आता हे मी तुम्हाला ब्रेसलेट दाखवलं, ब्रेसलेट फॉर्ममध्ये मिळतो किंवा टंबल्स मिळतात ॲमेथिस्टचे, जिओड मिळतात, पिरॅमिड मिळतात, पेंडंट्स मिळतात, तुम्ही रिंग म्हणून घालू शकता amethyst. फक्त काय करायचं आहे, जे काही तुम्ही ज्या फॉर्ममध्ये amethyst वापरणार आहे तर तो तुमच्या ऑरामध्ये राहिला पाहिजे, म्हणजे तो तुमच्या बॉडीच्या आसपास किंवा बॉडीवरती राहिला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. Amethyst आणल्यानंतर आपण समजा एखादा सोशल म्हणजे वेबसाईटवरून वगैरे मागवला तर आपण काय करतो, डायरेक्टली आणतो आणि घालतो. तर असं नाही करायचं आहे, तो प्रॉपरली क्लीन, प्रॉपरली चार्ज करावा लागतो. त्याच्यासाठी काहीतरी एक प्रोसिजर असेल तर या बाबतीत मी नक्की एक व्हिडिओ बनवेन. तर पाहिलं ॲमेथिस्टचे किती छान छान उपयोग आहेत. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.